पार्वती देवींनी भगवान शंकरांना एकदा विचारले, नाथ, एक गोष्ट बराच काळ मनात घोळते आहे. मी ऐकलं आहे की संध्याकाळनंतर किंवा रात्री घरात झाडू मारू नये. असं केल्याने लक्ष्मीदेवी घर सोडून जाते. पण असं का बरं? झाडू तर स्वच्छतेसाठी असतो, मग असं का म्हटलं जातं? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, लोकांमध्ये ही श्रद्धा प्राचीन काळापासून आहे आणि त्यामागे केवळ अंधश्रद्धा नाही, तर अत्यंत बारकं आध्यात्मिक आणि व्यावहारिक कारणसुद्धा आहे. पार्वती म्हणाल्या, कृपा करून विस्ताराने सांगाल का नाथ? मी ऐकत आहे. हे ऐकून भगवान शिव म्हणाले, झाडू ही वस्तू केवळ माती आणि कचरा काढण्याचं साधन नाही. ती नकारात्मक शक्ती दूर करणाऱ्या उपायांचं प्रतीक आहे. तिचा स्पर्श देखील घरात काही विशेष भावनात्मक आणि ऊर्जात्मक परिणाम घडवू शकतो. मानवाला आपलं घर स्वच्छ ठेवण्याची प्रेरणा आपोआपच आली नाही. ती निसर्गातून आणि अनुभवातून आली होती. पार्वतीने हसून विचारले, पण स्वच्छता तर लक्ष्मीचं लक्षण आहे ना? मग रात्री झाडू मारण्याने ती निघून का जाते? भगवान शिवांनी उत्तर दिले, बरोबर आहे देवी. लक्ष्मी म्हणजे सुव्यवस्था, स्वच्छता, सौंदर्य आणि समृद्धी. पण लक्ष्मी स्थिर राहते ती त्या ठिकाणी जिथे सुव्यवस्था आणि योग्य वेळेचं पालन होतं. तू लक्षात घे, पूर्वीच्या काळात रात्रीचा अंधार खूप गडद असायचा. तेलाचे दिवे वगळता काहीच नव्हतं. अशा वेळी झाडू मारताना अनेक मौल्यवान गोष्टी चुकून फेकल्या जायच्या. अंगठी, नाणं, तांब्याची वस्तू या साऱ्याच गोष्टी मातीबरोबर बाहेर निघून जात. त्यामुळेच म्हणत लक्ष्मी बाहेर गेली. पार्वती म्हणाल्या, म्हणजे लोकांनी हळूहळू हे नियम सवयींमध्ये आणि शेवटी श्रद्धांमध्ये बदलून टाकले. शिव म्हणाले, हो, पण त्याही पलीकडे अजून एक आध्यात्मिक परतावरण आहे. लक्ष्मी केवळ धनसंपत्ती नाही, ती ऊर्जा आहे, ती नारी स्वरूप आहे, ती व्यवस्था आहे. दिवसाच्या विशिष्ट वेळानुसार आपले शरीर आणि मन विशिष्ट ऊर्जांशी जुळवून घेतं. संध्याकाळ म्हणजे ग्रहणकाळ असतो. यावेळेस वातावरण संमिश्र असतं. देवतेची विश्रांती आणि रज तम ऊर्जेचं प्राबल्य असतं. पार्वती उत्सुकतेने विचारतात, हे थोडं समजावाल का? मला नेहमी वाटायचं की झाडू मारणं म्हणजे केवळ बाह्य स्वच्छता आहे. शिव म्हणाले, बाह्य स्वच्छता ही फक्त अर्धं सत्य आहे. खऱ्या अर्थाने झाडू ही आतल्या आणि भोवतालच्या नकारात्मकतेला हटवण्याची प्रक्रिया आहे. पण रात्री, विशेषतः संध्याकाळी दीपप्रज्वलनानंतर घरातल्या प्रत्येक कोपरा ऊर्जेने स्थिर होतो. त्या स्थिरतेत झाडू मारल्याने ऊर्जा विस्कळीत होते आणि लक्ष्मी स्थिरतेत नांदते. पार्वती विचार करत राहिल्या. त्यांनी पुन्हा विचारलं, पण आजकाल तर घड्याळाच्या काट्यानुसार लोक जगत असतात. कोणाला कामावरून उशिरा यावं लागतं, कोण रात्रीच घर साफ करतं, मग त्यांच्यासाठी हे नियम लागू नाहीत का?
मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान शिव सौम्यपणे हसले आणि पुढे म्हणाले, देवी, नियम हे कठोर नीतिसूत्र नसतात, तर एक मार्गदर्शन असतं. जर परिस्थिती अशी असेल की रात्री झाडू मारणं अपरिहार्य आहे, तर भाव, भावना आणि हेतू शुद्ध असायला हवेत. नकारात्मकता काढण्याची जाणीव असली पाहिजे. झाडू मारण्याआधी घरात दीप लावा, एक क्षण मन शांत करा आणि प्रार्थना करा, हे देवी लक्ष्मी, मी तुझ्या आशीर्वादाने घर स्वच्छ करत आहे, तुझं घर तुझ्यासाठी सुसज्ज करत आहे. अशा भावनेने केलं तर दोष येत नाही. पार्वती देवीने पुढे पुन्हा विचारले, नाथ, काही घरांमध्ये झाडूचं पूजन केलं जातं. काही जण झाडूला कन्येसारखं मानतात. असं का बरं होतं? एका एवढ्याशा वस्तूला इतकं पवित्र स्थान कसं आहे? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, तू विचारलेला प्रश्न सामान्य वाटला तरी त्यामागे अनेक पिढ्यांचं ज्ञान आणि श्रद्धा दडलेली आहे. झाडू ही फक्त माती आणि कचरा दूर करणारी वस्तू नाही. ती नकारात्मकता, आळस, दुर्गुण आणि अधर्म यांचा नाश करणारी आध्यात्मिक कृती आहे. पार्वतीने विचारले, पण तिला कन्येच्या हातातील वस्तू असं का म्हणतात? शिव स्पष्टपणे सांगू लागले, झाडू ही नारीशक्तीचं प्रतीक आहे. कारण केवळ स्त्रीच, विशेषतः एक गृहलक्ष्मी, घरातील प्रत्येक कोपरा पवित्र ठेवण्याचं कार्य करते. ती सकाळी उठून झाडू मारते, देवळात दिवा लावते आणि घरात प्रसन्नता आणते. झाडू तिच्या हातात आहे कारण ती व्यवस्थेची सुरुवात आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, झाडू हे फक्त पावलं भिजलेली गोष्ट नाही, ती आपल्या कर्माची सावली आहे. तू पहा, एखादी स्त्री जेव्हा झाडू हातात घेते तेव्हा तिच्या मनात स्वच्छता, नवीन सुरुवात आणि दुःखांपासून मुक्तता ही भावना असते. तिने झाडू मारल्यानंतर तिला समाधान वाटतं आणि त्या क्षणी घराच्या ऊर्जेत बदल घडतो. पार्वतीच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. नाथा, मग झाडू मारण्याचा हेतू आणि झाडताना असलेली भावना हेच महत्त्वाचं आहे का? माता पार्वतीचा हा प्रश्न ऐकून भगवान शिवांनी उत्तर दिले, अगदी तसंच. प्रत्येक कर्मामागे मनाच्या तरंगांचं अस्तित्व असतं. झाडू मारताना जर स्त्री चिडचिड करत असेल किंवा आळसाने करत असेल तर ती कर्माला विकाराची दिशा देते. पण जर ती भक्तिभावाने, देवाच्या नामस्मरणात आणि सुविचारात मग्न होऊन स्वच्छता करत असेल तर ती कर्मयोग घडवते. लक्ष्मी केवळ त्या घरातच स्थिरावते जिथे कर्म आणि भावनेचं मिलन असतं.
पार्वती देवी पुढे म्हणाली, माझ्या बालपणी मला आमच्या मातोश्री सांगायच्या की झाडू उभा ठेवू नये, त्या झाडूचा अपमान होतो आणि कुणी त्याच्यावर पाय ठेवला तर लक्ष्मी रुसून बसते. त्याचं काही विशेष कारण आहे का? यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, प्रत्येक गोष्ट ज्याला आपण अंधश्रद्धा मानतो त्यामागे खूप खोल तत्त्वज्ञान असतं. झाडू ही साधी वस्तू नसून ती कर्मशीलतेचं प्रतीक आहे. तिचा अपमान म्हणजे कर्माला लाच देणं. झाडू उभा ठेवणं म्हणजे त्याला अभिमानाचं स्थान देणं असं असतं, जे अयोग्य आहे. ती जमिनीवर झोपलेली असते, कार्यात, नम्रतेत आणि उपयोगात असते. तिच्यावर पाय ठेवणं म्हणजेच आपल्या कर्मावरचं पाय ठेवणं असतं. पार्वती म्हणाल्या, म्हणजे झाडूवर पाय पडणं म्हणजे स्वतःच्या भाग्याला ठोकर देणं असतं का? तेव्हा भगवान शिव म्हणाले, अगदी बरोबर देवी. तू लक्षात घेतलंस की कर्माची साधनं देखील पवित्र असतात. म्हणूनच काही वेळा विशेष दिवसांमध्ये झाडूचं पूजन केलं जातं. विशेषतः आषाढ महिन्याच्या अमावास्येला किंवा दिवाळीपूर्वीच्या वसुबारस दिवशी झाडूला हळद कुंकू लावून ठेवतात. ही केवळ धार्मिक कृती नाही, तर तिच्यातून कर्माचा आदर करणं शिकवलं जातं. लक्ष्मी ही फक्त धनाची देवी नाही, ती व्यवस्थेची देवता आहे. ती घरात राहते त्यावेळी जेव्हा घरात अन्न, पाणी, विचार आणि कर्म हे सर्व शुभ असतात. झाडू ही त्या व्यवस्थेचा पहिला घटक आहे. कर्माचे आदर करणं म्हणजे देवतेचे पूजन करणं असतं. हेच तत्त्व आपण विसरलो. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी महाग पूजा लागते असं नाही. साधा झाडू देखील पूजनीय होतो, जर मनामध्ये शुद्धता असेल तर. पार्वती माता म्हणाल्या, शिवा, जर एखादी स्त्री झाडू मारताना देवाचं नाम घेते तर त्याचं काही विशेष फळ मिळतं का? यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, कर्माच्या वेळी नामस्मरण हे कर्माचे देवत्व जागृत करतं. एखादी स्त्री झाडू मारताना राम राम किंवा कृष्ण कृष्ण म्हणत असेल तर त्या शब्दांमधून निघणारी ऊर्जा घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचते. त्या ऊर्जेने दुःस्वप्न, कलह, दारिद्र्य आणि रोग हळूहळू नष्ट होतात. पार्वतीच्या मनात अजूनही झाडूविषयीचे विचार घोळत होते. त्यांनी विचारलं, नाथा, एक गोष्ट अजून मला पूर्ण समजलेली नाही. जर एखादी स्त्री रात्री झाडू मारते तर त्याला शाप मानलं जातं. काही लोक तर म्हणतात की अशा स्त्रीच्या घरी लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि अशुभ घटना घडतात. हे खरं आहे का? आणि जर आहे तर यामागचं खरं कारण काय? शिव म्हणाले, देवी, मानवाच्या प्रत्येक कृतीचा काळ, दिशा आणि हेतू यावर परिणाम होतो. फक्त काय केलं जातं याला अर्थ नसतो, तर कधी आणि कसा हे अधिक महत्त्वाचं असतं. त्यामुळे झाडू मारणं चूक नाही, पण ते रात्री केल्यावर त्याचे परिणाम बदलतात. यामागे प्रकृतीचे नियम आहेत. कृपा करून विस्ताराने सांगाल का? पार्वतीने नम्रपणे विचारले.
शिव सांगू लागले, तू आधी काळाचं विभाजन समजून घे. आपल्या ऋषीमुनींनी काळाचे तीन प्रमुख भाग सांगितले आहेत. 1. प्रातःकाल म्हणजे ब्रह्ममुहूर्त ते सकाळपर्यंत. 2. मध्यान्हकाल म्हणजे दुपारपर्यंत आणि 3. संध्याकाल, सायंकाळी सूर्यास्तानंतरचा काळ. या प्रत्येक काळाला विशिष्ट कार्यांसाठी शुभ किंवा अशुभ मानलं जातं. संध्याकाळ हा काळ सत्व आणि तम या दोन्ही गुणांचा संगम असतो. हाच काळ देवतांच्या विश्रांतीचा असतो. पार्वतीने आश्चर्याने विचारले, देवतांची विश्रांती? त्यांचा दिवस संपतो का? यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, हो देवी, संध्याकाळी विशेषतः दीपप्रज्वलनाच्या वेळेस हे ऊर्जाशक्ती स्थिर होत असतात. ही वेळ आहे ध्यान, प्रार्थना, मंत्रोच्चार आणि आत्मनिरीक्षण करण्याची. अशा वेळी जोरात झाडू मारणं, ध्वनी निर्माण करणं किंवा अव्यवस्था करणे हे त्या स्थिरतेवर घाला घालणं आहे. पार्वतींनी विचारलं, मग अशा कृतींनी देवता रुसतात का? शिव शांतपणे म्हणाले, ते रुसत नाहीत, पण त्यांच्या ऊर्जेला आपण बाधा आणतो. लक्ष्मी ही सुव्यवस्था आणि सौम्यतेची ऊर्जा आहे. संध्याकाळी झाडू मारल्यामुळे घरातील ऊर्जा असंतुलित होते. विचार कर, दिवसभर साठलेली नकारात्मकता ही सायंकाळी शांततेत विलीन होत असते आणि अशा वेळी जर झाडू मारला गेला तर ती शांतता तुटून जाते. ती जागा उलट ऊर्जा म्हणजेच अलक्ष्मीला खुली होते. अगदी लहान गोष्ट वाटेल, पण झाडू मारताना उठणारी धूळ, खडखडाट आणि त्या कृतीमागील भावना ही देखील महत्त्वाची आहे. संध्याकाळी शांततेत ध्यान आणि प्रार्थना करणं हेच लक्ष्मीला आकर्षित करतं. उलट अस्वस्थता, आवाज, कोलाहल हे लक्ष्मीला दूर करत जातं. पार्वती विचारतात, शिवा, पण जर कुणाला गरज असेल, उशिरा घरी आलं असेल, घरात लहान मुलं असतील आणि रात्रीच झाडू मारणं आवश्यक झालं तर काय करावं? ते अशुभ ठरेल का? यावर भगवान शिव हसून म्हणाले, जर गरज असेल आणि भावना शुद्ध असेल तर कृती दोषी ठरत नाही. पण त्याआधी काही विशिष्ट गोष्टी कराव्यात. प्रथम, घरात एक दीप लावावा. देवतांचं स्मरण करावं. घरामध्ये शुभम भवतु किंवा ओम नमः शिवाय यासारखा जप नेहमी करावा. आणि झाडू मारताना राग, चिडचिड किंवा आळस मनात ठेवू नका. हे सगळं केल्यास त्या कृतीचा दोष कमी होऊन जातो. भगवान शिव थोडं थांबले आणि मग पुढे पुन्हा सांगू लागले, एक गुपित सांगतो. झाडू मारणं म्हणजे फक्त माती हटवणं असं नाही. ती शरीरातील आणि घरातील स्थूलतम अपवित्रता दूर करणं असं असतं. आणि ही कृती संध्याकाळच्या वेळेस केली तर शरीर, मन, घर यामधील समत्व ढासळू शकतो.
पार्वतीने शिवशंकरांना विचारले, नाथ, एक गोष्ट सतत ऐकायला मिळते. अनेक स्त्रिया आणि वृद्ध सांगतात की रात्री झाडू मारल्यानं लक्ष्मीदेवी घरातून निघून जाते. पण मला हे समजून घ्यायचं आहे की लक्ष्मी गेली तर कोण येतं आणि हे असं होतं का? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, तू विचारलेला प्रश्न हा फक्त लोकमान्यतेवर आधारित नाही, तर एक गूढ आध्यात्मिक सत्य त्यामागे दडलेलं आहे. तू विचारतेस लक्ष्मी जाते पण कोण येतं? मी तुला सांगतो, जेव्हा लक्ष्मी घरातून जाते तेव्हा तिची सावली तिच्या पाठीमागे प्रवेश करते. तिला अलक्ष्मी असं म्हणतात. पार्वती चकित झाली, अलक्ष्मी म्हणजे काय? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हो पार्वती, लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नाही, तर शुद्धता, सात्विकता, सद्भाव, आरोग्य आणि आनंददायक ऊर्जा. तिचा प्रतिकूल म्हणजे अलक्ष्मी, जी असते तमोगुणी आणि ती आळस, रोग, कलह, दारिद्र्य, अस्वच्छता आणि मानसिक अस्थैर्य घडवते. रात्रीच्या काळात जेव्हा झाडू मारला जातो त्या कृतीद्वारे घरातील ऊर्जा हलवली जाते, पण ती ऊर्जा त्या काळात स्थिर ठेवायची असते. संध्याकाळी केलेले कोणतेही उग्र, गोंगाटयुक्त किंवा ऊर्जा विखुरणारे कर्म घराच्या वातावरणातील संतुलन बिघडवतात. भगवान शिव समजावत पार्वती मातांना म्हणाले. पार्वतीने पुढे विचारले, पण स्वामी, ही ऊर्जा म्हणजे नेमकं काय असतं आणि ती एवढी संवेदनशील असते का की फक्त झाडू मारल्याने घरात दरिद्रता येते? यावर भगवान शिव हसले आणि ते म्हणाले, उमा, प्रत्येक वस्तू, कृती आणि काळाचा एक विशिष्ट कंपन असतो. झाडू ही पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे. तिचा उपयोग म्हणजे घरातल्या नकारात्मक किंवा स्थूल ऊर्जेचं बाहेर टाकणं असतं. दिवसाचे तीन भाग आहेत: प्रातःकाळ, मध्यान्ह आणि संध्याकाळ. प्रातःकाळ म्हणजे नवीन सुरुवातीची वेळ. त्यावेळी झाडू मारणं योग्य समजलं जातं. मध्यान्ह, ज्यामध्ये कर्म करण्याचा, अन्न तयार करण्याचा आणि संवादाचा काळ असतो. आणि संध्याकाळ म्हणजे विश्रांतीचा आणि आंतरिक ऊर्जेला स्थिर करण्याचा असतो. यावेळेस शरीर आणि मन दोघंही इनवर्ड म्हणजेच अंतर्मुख होतात. तेव्हा घरात शांतता आवश्यक असते. झाडू मारल्यास ध्वनी निर्माण होतो, कंपन पसरतो आणि घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर ढकलली जाते. पार्वती विचारमग्न झाली. म्हणजे संध्याकाळी झाडू मारणं जणू आपण स्वतः लक्ष्मीला बाहेर हाकलतो आहोत. हो उमा, अगदी तसंच. पण त्याही पुढचं गूढ मी तुला सांगतो. लक्ष्मी ही स्थिती आहे आणि अलक्ष्मीसुद्धा एक स्थिती आहे. जेव्हा आपण योग्य काळ, योग्य पद्धत आणि पवित्र भाव सोडतो, तेव्हा आपोआप अलक्ष्मीला आमंत्रण देतो. उदाहरणार्थ, जर एखादी स्त्री संध्याकाळी झाडू मारून त्या धूळकणांना उडवून देते, तर तिचं हे कर्म तिच्या चैतन्य केंद्राला अस्थिर करतं, ज्याचा परिणाम तिच्या मनस्थितीवर होतो. चिडचिड, आळस, चिंता आणि मनशांतीचा अभाव याची सुरुवात होते. हेच अलक्ष्मीचे पहिले पाय असतात.
पार्वतीने पुढे विचारले, स्वामी, जर एखाद्याला हे माहीत नसेल आणि त्याने संध्याकाळी झाडू मारला तर काय होतं? तो दोष लागतात का? भगवान शिव म्हणाले, ज्ञान नसल्याने दोष कमी होतो, पण निशब्दपणे परिणाम होतोच. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती अग्नीत हात घालते आणि तिला अग्नीचं स्वरूप माहीत नसतं, तरी अग्नी ही जळवणारच. तसंच संध्याकाळी केलेल्या कर्मांनी जर ऊर्जा ढासळली तर त्या कंपनांमुळे घरात कलह, आळस, रोग आणि नकारात्मकता निर्माण होते. ही अलक्ष्मीची लक्षणं आहेत. भगवान शिव पुढे म्हणाले, अलक्ष्मीचं प्रमुख लक्षण म्हणजे द्वारांवरची अस्वच्छता. ती दरवाजातून प्रवेश करते आणि तिचं पहिले घर असतं स्वयंपाकघर. जर संध्याकाळी झाडू मारताना उधळलेली धूळ स्वयंपाकघराकडे गेली तर अन्नातील शक्तीवर परिणाम होतो. अशा अन्नातून उदासीनता आणि जडपणा वाढतो. हळूहळू मनात सततची नाराजी, असमाधान आणि कधीकधी घरात संघर्षसुद्धा दिसू लागतो. पार्वतीच्या मनात अजून एक प्रश्न उभा राहतो. ती विचारते, नाथ, मग अशा वेळी काय करावं? आणि ही अलक्ष्मी निघून जावी म्हणून काही उपाय आहेत का? यावर भगवान शिव म्हणाले, हो उमा, नक्कीच आहेत. ज्याप्रमाणे चुकीच्या कृतीने ऊर्जा असंतुलित होते, त्याचप्रमाणे योग्य कृतीने तिला पुन्हा संतुलित करता येते. क्रमांक 1, संध्याकाळी दीप लावणे. हे एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. दिव्याच्या तेजाने घरातील तमोगुण हा नष्ट होतो. 2. तुळशीसमोर दीप ठेवणे आणि स्तोत्रपठण करणे. विशेषतः लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम पठणाने वातावरणातील ऊर्जा पुनर्स्थापित होते. 3. गंध, फुलं, धूप यांचा उपयोग करणे. हे वस्त्र, वाणी आणि वास्तू तीनही पातळ्यांवर शुद्धी निर्माण करतात. चौथा, झाडूचा उपयोग केवळ प्रातःकाळी करणे आणि झाडू ठेवायची जागा निश्चित असावी. ती घराच्या पवित्र भागात ठेवू नये. क्रमांक 5, संध्याकाळी घरातील सदस्यांनी मौन, प्रार्थना किंवा सहभोजन करावे. यामुळे घरात प्रेम आणि सुसंवाद टिकून राहतो. पार्वतीच्या चेहऱ्यावर आता समाधानाचं हास्य पसरलं होतं. तिच्या मनातील अंधकार दूर झाला होता. पार्वतीने पुन्हा नव्याने भगवान शंकरांना प्रश्न विचारला, नाथ, आपण म्हणता की रात्री झाडू मारल्याने ऊर्जेचा समतोल ढासळतो आणि लक्ष्मी घरातून निघून जाते. पण हे केवळ लोककथांमधले वर्णन आहे का, की याला आपल्या धर्मशास्त्रात, पुराणामध्ये आधार आहे? पूर्वजांनी हे का प्रतिबंधित केलं आहे? गरुड पुराण, मनुस्मृती, स्कंदपुराण या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे का? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, गरुड पुराणात आणि मनुस्मृतीसारख्या स्मृतिग्रंथांमध्ये ही संकल्पना स्पष्टपणे मांडलेली आहे.
त्यामध्ये केवळ काय करावं आणि काय करू नये हे सांगितलं नाही, तर त्यामागचं आध्यात्मिक कारण, मानवी जीवनावर होणारे परिणाम आणि ऊर्जेचा सिद्धांत देखील विशद केला आहे. भगवान शिव म्हणतात, गरुड पुराणात वर्णन आहे की मरणोत्तर काळात आत्मा घराच्या ऊर्जेवर अवलंबून असतो. जर घरात संधिप्रकाशाच्या वेळी अशुद्धता, अस्ताव्यस्तपणा आणि ऊर्जा असंतुलन असेल तर आत्म्याला मार्ग सापडत नाहीत. या काळात झाडू मारणं, धूळ उडवणं, केस व नख कापणं यामुळे अशुभ ऊर्जांचा साठा निर्माण होतो. म्हणूनच गरुड पुराणात स्पष्ट नमूद केलं आहे, संध्याकाळी शुद्धताहीन कर्म टाळावे, कारण त्यावेळी यमदूत फिरतात आणि अशुद्ध ऊर्जेचं द्वार उघडलं जातं. पार्वती पुन्हा विचारते, पण याचा लक्ष्मीशी काय संबंध आहे? यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, लक्ष्मी म्हणजे केवळ पैसाच नव्हे, तर सत्वगुणाची उपस्थिती असते. जर संध्याकाळच्या वेळेस घरात गोंधळ, घाण किंवा अस्थिरता असेल तर लक्ष्मीचा सत्वगुण टिकत नाही. त्याच वेळेस अलक्ष्मी म्हणजे तमसगुणाच्या शक्ती आकर्षित होतात, ज्या रोग, संघर्ष, दारिद्र्य यांना निमंत्रण देतात. भगवान शिव पुढे सांगतात, मनुस्मृतीमध्ये अत्यंत स्पष्ट नियम दिले आहेत की कोणते कार्य कोणत्या काळात करावं आणि कोणत्या काळात टाळावं. त्यामध्ये विशेषतः संध्याकाळनंतरच्या काळाला निषिद्ध काल असं म्हटलं आहे. न रात्रौ शोधनं कुर्यात् नखकेशवपनं तथा संध्यायाम शुचिः कार्य यतः कालः तमः स्मृतः. याचा अर्थ असा होतो की रात्र हा तमोगुणी काळ असल्याने त्यावेळी शुद्धीकरण, झाडू मारणं, केस किंवा नख कापणं हे शरीर आणि मन दोघांवर सुद्धा अशुद्धतेचा प्रभाव टाकतात. पार्वती माताने पुढे आश्चर्याने म्हणते, म्हणजे केवळ परंपरेचा भाग नाही, तर आपल्या ऋषीमुनींनी त्यामागचं ऊर्जा विज्ञान लक्षात घेऊन हे नियम बनवले आहेत. भगवान शिव म्हणाले, हो देवी, स्कंदपुराणात स्पष्ट केले आहे की झाडू केवळ स्वच्छतेसाठी नसून ती एक ऊर्जा संकेत आहे. ती घराच्या भूमीवरील स्थिर ऊर्जा हलवते. संध्याकाळी आणि रात्री झाडू मारल्यास स्थिर ऊर्जेचा प्रवाह खंडित होतो आणि त्यामुळे घरात अराजकतेचे दरवाजे उघडतात. रात्रौ भूमिसम्मार्जनम निषिद्धः स्थूलभूतानां विक्षोभकं भवति. म्हणजेच रात्री भूमी स्वच्छ करणं निषिद्ध आहे, कारण जे स्थूल म्हणजे जड ऊर्जांना विक्षिप्त करतं. पार्वतीने पुन्हा विचारले, पण हे सर्व नियम का बनवले गेले? आजच्या युगात याचा उपयोग आहे का? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, आपल्या पूर्वजांनी नियम बनवले ते स्वयंस्फूर्तीने नाही. ते ऋतू, काळ, पंचमहाभूत आणि मानवी मनाच्या प्रकृतीला धरून होते. त्यांनी पाहिलं की ज्या वेळेला प्रकाश मावळतो त्या वेळेला शरीर आणि मन दोघेही विश्रांतीच्या दिशेने झुकतात.
त्यावेळी उलटपक्षी कार्य केल्याने शरीरात संतुलन ढासळतो, मनात अस्वस्थपणा येतो आणि घरातील ऊर्जेचा प्रवाह हा सुद्धा बिघडतो. पार्वतीने विचारले, आधुनिक काळातलंही स्त्री रात्री झाडू मारणं चुकीचं मानलं जातं का? यावर शिव म्हणाले, आधुनिक मानसशास्त्र सांगतं की रात्र हा काळ विश्रांतीचा आहे. त्यावेळेस घरात धूळ उडवणं, गोंगाट करणं हे मानसिक अस्थिरता निर्माण करतं. रात्री झोपेपूर्वी शांतता आवश्यक आहे. झोपेपूर्वी केलेली अस्वस्थता निद्रानाश, चिंता आणि ऊर्जेचा नाश घडवते. त्यामुळे आधुनिक विज्ञान देखील म्हणतं, रात्री स्वच्छता नको, तर शांतता असायला हवी. पार्वतीने पुन्हा विचारले, नाथ, लोक म्हणतात की रात्री झाडू मारल्याने यमदूत घरात येतात. हे कितपत खरं आहे? आणि जर आहे तर त्यामागे कारण काय आहे? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भगवान शिवांनी उत्तर दिलं, प्रिये, यमदूत म्हणजे केवळ मृत्यूचे दूतच नाहीत. यमदूत म्हणजे आपल्या कर्माच्या परिणामांचं प्रतिबिंब आहे. ते केवळ शारीरिक मृत्यू घेण्यासाठी येत नाही, तर मनाच्या मृतावस्थेचा इशारा देण्यासाठी सुद्धा त्यांच्या प्रतिमा समोर येतात. पार्वती अवाक झाल्या, म्हणजे ते येत नाही म्हणजे काय? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, यमदूत येतात या म्हणीमागे खरं तत्त्वज्ञान आहे. रात्री झाडू मारणं म्हणजे घरातील ऊर्जा मंडलात व्यत्यय आणणं. दिवस संपल्यानंतर घरातली प्राणशक्ती स्थिर होत असते. सूर्यासोबत ऊर्जाचक्र चालतं. संध्याकाळनंतर ती शांततेच्या दिशेने जाते. यावेळेस घरात झाडू मारल्यास त्या स्थिरतेमध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे मानसिक, आर्थिक किंवा भावनिक अस्थैर्य येतं. पार्वतींनी पुन्हा विचारले, पण या ऊर्जेच्या स्थिरतेचा आणि यमदूतांच्या कल्पनेचा संबंध काय? भगवान शिव सांगतात, यमराज म्हणजे नियंत्रण. यमदूत हे केवळ बाह्यशक्ती नाहीत, तर अंतर्गत संकेत देखील आहेत. आपलं मन जर अस्थिर असेल, घरातील ऊर्जा जर गोंधळलेली असेल, तर नकारात्मक विचार, मानसिक थकवा आणि भय यांचा प्रवेश होतो. लोक यालाच यमदूत येणे असे म्हणतात. त्यांनी उदाहरण दिलं, जसे काही लोक संध्याकाळनंतर चिडचिडे होतात, निर्णय घेता येत नाही, घरात भांडण वाढतात. याचं मूळ कारण काय? तर झाडू मारणं, विशेषतः रात्री, हे त्या ऊर्जेला उलथवून टाकणं आहे. पार्वतींनी पुन्हा पुढे विचारले, मग जर एखाद्याला काही कारणाने रात्री झाडू मारावाच लागला तर त्यावर उपाय काय आहे? यावर भगवान शिवांनी उत्तर दिले, जर अटळ असेल तर विशिष्ट नियमांचे पालन करणं आवश्यक आहे. प्रथम दीपप्रज्वलन करावे. दिवा लावणे म्हणजेच ऊर्जेचा केंद्रबिंदू निर्माण करणे. दुसरे म्हणजे शुभम करोती कल्याणम किंवा शुभम भवतु सारखे मंत्र म्हणत झाडू चालवावा. तिसरं म्हणजे झाडलेली धूर बाहेर टाकण्याऐवजी एकाच जागी ठेवून सकाळी ती व्यवस्थित उचलावी.
पार्वतींनी पुन्हा विचारले, म्हणजे हे फक्त स्वच्छतेचं नव्हे, तर ऊर्जेच्या विश्वाचं विनयभंग होणं ठरतं? भगवान शिव म्हणतात, हो देवी, काही कर्म केवळ क्रिया नसतात, त्या विश्वव्यवस्थेशी संबंधित संकेत असतात. यमदूत ही केवळ संकल्पना नसून कर्म, चित्त आणि ऊर्जेचा आरसा आहे. धन्यवाद.